ओम शांती. आज आहे 14 ऑगस्ट 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबांशी ऑनेस्ट अर्थात इमानदार रहा. आपला खरा खरा चार्ट ठेवा. कोणालाही दुःख देऊ नका. एक बाबांच्या श्रेष्ठ मतावर चालत रहा. प्रश्न आहे, जे पूर्ण 84 जन्म घेणारे आहे त्यांचा पुरुषार्थ काय असेल? उत्तर आहे, त्यांचा विशेष पुरुषार्थ नरापासून नारायण बनण्याचा असेल. आपल्या कर्मेंद्रियांवर त्यांचे पूर्ण नियंत्रण असेल. त्यांची दृष्टी क्रिमिनल अर्थात विकारी नसेल. जर आताही कोणाला पाहिल्याने विकारी विचार येतात, विकारी दृष्टी होते, तर समजा ती पूर्ण 84 जन्म घेणारी आत्मा नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. आपले ओझे हलके करण्यासाठी जी काही विकर्म झालेली आहे ती बाबांना लिहून द्यायची आहे. आता कोणालाही दुःख द्यायचे नाही. सपूत अर्थात सुपुत्र बनून राहायचे आहे. 2. आपली दृष्टी खूप चांगली बनवायची आहे. डोळे धोका देऊ नये त्याची काळजी घ्यायची आहे. आपले मॅनर्स अर्थात चलन खूप खूप चांगले ठेवायचे आहे. कामक्रोधाच्या अधीन होऊन कोणतेही पाप करायचे नाही. आजचे वरदान आहे, लक्ष आणि उद्दिष्टाला नेहमी स्मृतीमध्ये ठेवून तीव्र पुरुषार्थ करणारे सदा होली आणि हॅपी अर्थात सुखी आणि पवित्र भव. स्पष्टीकरण आहे, ब्राह्मण जीवनाचे लक्ष्य आहे की कोणत्याही हदच्या आधाराशिवाय नेहमी आंतरिक खुशीमध्ये राहणे. जेव्हा हे लक्ष बदलून हदच्या प्राप्तींच्या छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये अडकता तेव्हा ध्येयापासून दूर होता. त्यामुळे काहीही झाले, हदच्या प्राप्तींचा त्याग देखील करावा लागला तर त्यांना सोडून द्या, परंतु अविनाशी खुशीला कधीही सोडू नका. होली आणि हॅपी अर्थात सुखी आणि पवित्र भवच्या वरदानाला नेहमी स्मृतीमध्ये ठेवून तीव्र पुरुषार्थाद्वारे अविनाशी प्राप्ती करा. स्लोगन आहे, गुणमूर्त बनून गुणांचे दान देत चला. हीच सर्वात मोठी सेवा आहे. ओम शांती.